I B seven news, आवाज नव्या युगाची.
शासनाचा मागासवर्गीय समाजावर अन्याय. यावेळी एस सी आरक्षण सुटण्याऐवजी सर्वसाधारणसाठी सुटले आरक्षण. चिखली तालुक्यातील सावंगी गवळी येथे जे सरपंचासाठी आरक्षण सुटले आहे, त्याला गावातील नागरिक मोतीराम विक्रम शेजोळ यांनी विरोध केला आहे. यांनी तशी तक्रार चिखलीचे तहसीलदार यांच्याकडे केली आहे. त्यांनी म्हटले आहे की साधारणतः वीस वर्षांपासून एससीची जागा सुटलीच नाही. हा जाणून बुजून एससी समाजावर अन्याय केला जात आहे. चिखली तालुक्यातील एसईसी समाजातील लोकांनी याला विरोध करावा असे त्यांनी जाहीर केले आहे. प्रतिनिधी किरण शेजोळ, I B seven news, Chikhli.
मी मोतीराम विक्रम शेजोळ, मुक्काम सावंगी गवळी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, काय तक्रार आहे तुमची?
काल दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीसला चिखली तालुक्यातील सरपंच पदाचं आरक्षण, प्रत्येक गावातलं सरपंच आरक सरपंच पदाचं आरक्षण पडलं असून या सरपंच पदाच्या आरक्षणामध्ये मोजी सावंगी गवळी ग्रामपंचायतवर अन्याय झालेला असेल, एस सी समाजातील लोकांना अन्याय झाल्याचा झालेला आहे असं मला वैयक्तिक स्वतःला वाटते. आणि कायद्यानुसार सुद्धा ते रोस्टर बरोबर पडलेलं नाही. तिसऱ्याही टर्नला त्यांनी तहसीलदारांनी सर्वसाधारण
किती वर्षामध्ये एस सीचं पडलं होतं?
अजून पडलंच नाही. हे त- निवडणूक विभाग म्हणतंय आम्हाला की बा दोन हजार पाच मध्ये एस सीचं पडलेलं आहे, परंतु माझ्या मतानुसार एस सीचं पडलं नव्हतं, एस टीचं पडलं होतं आणि ती जागा पाच वर्षे खाली राहिली होती. त्या ठिकाणी अ, सर्वांनी मते कलेक्टरच्या आदेशानुसार किंवा हे मला माहित नाही, परंतु अ, ईश्वर चिठ्ठीनं काढून तिथं एस सीची चिठ्ठी निघली होती. आतापर्यंत एस सीचं आरक्षण निघालं नाही. याही सोळा तारखेला एस सीचं निघायला पाहिजे पाहिजे होतं, परंतु जाणून बुजून हा एस सीवर अन्याय झाला, एस सी समाजावर अन्याय झालाय. चिखली तालुक्यातील सर्व गावातील एस सी समाजावर अन्याय झाला असेल असे मला वाटतंय. न्याय मिळावा.
तुमची काय समोरचं पाऊल काय असेल न मिळाल्यास?
जर न्याय मिळाल्यास मी कोर्टाकडे धाव घेईल.
याला जिम्मेदार कोण असेल?
या याला जिम्मेदार चिखली तालु चिखली तालुक्यातील तहसीलदार व निवडणूक विभागाला असेल.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.